जेवणासाठी छोले भटुरे आणि जिरा राईस बनवले होते. जेवण केलं आणि आम्हाला जायचं होतं कराडला, म्हणून आवरून घेतलं आणि आम्ही दोघी निघालो. आम्हाला लगेच बस पण मिळाली. आणि हा आहे कराडला जाताना लागणारा खंडाळा घाट. पोहोचल्यानंतर थोडा वेळ गप्पा झाल्या आणि नंतर बड्डे सेलिब्रेशन सुरू झाले. ह्या दोघी माझ्या मावशीच्या मुली आहेत. या दोघींना एकाच घरी दिलेले आहे. अगोदर मोठी दीदी आहे, तिनं औक्षण करून घेतलं. नंतर बड्डे बॉयच्या मम्मीनं औक्षण करून घेतलं. नंतर बड्डेसाठी आलेल्या सगळ्यांनी ओवाळून घेतलं. छोले भटुरे आणि जिरा राईसची रेसिपी आणि बड्डेचा फुल व्हिडिओ मी मोठ्या व्लॉगमध्ये टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच बघा. नंतर मी आणि ज्ञानदाने पण औक्षण करून घेतलं. इथे फोटो काढण्यासाठी त्याला आवाज देत होते सगळे. तो काही तिकडे बघतच नव्हता. सगळ्यांचं औक्षण करून झाल्यानंतर बड्डे बॉयने त्याच्या मामासोबत केक कापला. सर्वांनी गिफ्ट दिले. ज्ञानदाने पण तिचे गिफ्ट दिले. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.